नंतर झाली ती विधानसभा आणि आता होते ती मध्ये नगरपालिका पण झाल्या आणि आता होत आहे ते महानगरपालिकांच्या निवडणुका. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याची निवडणूक जशी म्हटली जाते तसं प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की मला उमेदवारी मिळावी, मला नाही तर माझ्या पत्नीला मिळावी, माझ्या पत्नीला नाही तर माझ्या बहिणीला मिळावी. हे स्वाभाविक आहे, कारण कोणी ना कोणी त्या कुटुंबाचा त्या ह्याच्यामध्ये पक्षामध्ये वावर असतो. पण शेवटी उद्धवजी ठरवणार आहे आणि सेनापती म्हणून जेव्हा उद्धवजी अशी एखादी मीटिंग घेतात तर त्या मीटिंगमध्ये जास्तीत जास्त शिवसैनिकांना, आणि हे सगळे पक्ष करतात, समजवायचं असतं. काही ठिकाणी व्यवस्थित नीट नेटकं वाटप होतं, काही ठिकाणी राग रुसवे असूनही पुन्हा दिलजमाई होते आणि ती सीट निवडून येते. त्यामुळे हे इलेक्शनच्या आधीचं सगळं स्वाभाविक आहे. आमचे शिवसैनिक हे खरे निष्ठावंत आहेत, त्यांना इतकी आमिषे आहेत, सगळं असूनही जे हलत नाहीत ते निष्ठावंत अशी व्याख्या आहे. आणि त्या व्याख्येमध्ये आपण आज पाहिलं, आता उद्या किंवा परवा काय होईल तर आपण ती वाट बघितली पाहिजे. आणि त्या वाट बघण्यामध्ये सगळ्याच पक्षांमध्ये गडबड आहे. म्हणजे शिवसेना तर फार अशी खरवडून काढू असं म्हणणारी लोक पण आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंना नाही म्हटलं, सतत त्यांची दखल घेत आहेत. सतत सतत दखल घेणं म्हणजे मनामध्ये भीती असणं. आम्ही वाट बघू कोण काय
ताई, तुमच्या चेहऱ्यावर फार आनंद दिसतोय, नेमकं काय घडलंय?
नाही. माझा नेहमी आनंदी असतो चेहरा.
16 तारखेला विजय जल्लोष करायचा आहे.
गोपा खाडे माझा माझा बघा, त्याच्याशी माझं आहे ना घरगुती नातं आहे. म्हणजे तो लहान असल्यापासून मी त्याला पाहते आणि कधीतरी बहीण भाऊ वहिनी भाऊजाई भांडत नाहीत का, याचा अर्थ काय गडबड आहे का? नाही. आणि मला आनंद आहे की खरवडून काढू पक्ष, प्रयत्न केला.
म्हणते ना, हात बघून मंत्र म्हणावा लागतो, त्या मंत्राऐवजी उद्धवजी उद्धवजी आणि आता उद्धवराज उद्धवराज, तर या मुंबईवर उद्धव राज्यच येणार आहे.
16 तारखेला जल्लोष होईल काय? 16 तारखेला, येत्या 16 तारखेला मतमोजणी आहे, तुमचा जल्लोष असेल?
हा प्रश्न आहे तुम्हाला, आम्हाला नाहीये, आमचाच असेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.